Lohara येथील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अर्जुन थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोहारा तालुक्यातील मार्डी येथील आश्रमशाळेत शालेय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात भर पडावी या हेतूने वाढदिवसाचे अनाठायी खर्च टाळत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. ते गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यासह निराधार लोकांच्या न्याय हक्कासाठी कार्य करत आहेत. त्यांनी आपल्या वाढदिवसाचे अनाठायी खर्च टाळत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पुस्तके देऊन एक आदर्श निर्माण केला आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री आनंद सतीशराव पाटील यांच्या हस्ते प्राथमिक आश्रमशाळा मार्डी, तालुका लोहारा येथील निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, पुस्तके वाटपाचा व खाऊ वाटपाचा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी माननीय श्री आनंद पाटील व प्रशांत थोरात यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी बळीराम धारोळे, बालाजी मुळे, दत्ता मुळे, तुळशीदास पवार, निखिल वाघमारे, सिद्धेश्वर वाघमोडे, हनुमंत कुंभार, भिंगे भाऊजी, ओंकार चौगुले तसेच शंभूवाले, महेश सुतार, उमर शेख, लक्ष्मण जगदाळे, शाहरुख शेख तसेच सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.